निरोगी आरोग्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. नंबर एक, प्लास्टिकच्या बाटल्यांमधून पाणी पिण्याने अनेक घातक रासायनिक घटक आपल्या शरीरात सहज प्रवेश करू शकतात. परिणामी इन्सुलिन प्रतिकार, वजन वाढणे आणि कर्करोगासारखे भयंकर आजार होण्याची शक्यता असते. नंबर दोन, उन्हाळ्यात घामामुळे तोंडावर खाज येते, म्हणून तोंडावर पुरळ येऊ लागतात. म्हणून पुदिना किंवा तुळशीची पाने घालून चेहऱ्याला वाफ घ्यावी, याने खाज कमी होते. नंबर तीन, अंड्याचा पांढरा भाग तुरटीत टाकून चेहऱ्यावर चोळल्याने सुरकुत्या येत नाही. तुम्ही तुरटीच्या पाण्यानेही तोंड धुवू शकता, याने सुरकुत्या हळूहळू संपतील. पण तुरटीही कधीही थेट चेहऱ्यावर लावू नये. नंबर चार, उशी घेऊन झोपल्याने मान आणि पाठदुखीचा त्रास होतो. नंबर पाच, ज्यांची पचनशक्ती चांगली नाही त्यांनी रोज उसाचा रस प्यावा. नंबर सहा, गाजर, आवळा, बीट यांचा आहारात समावेश केल्यामुळे डोळ्यांचे आरोग्य चांगले राहते, तसेच हृदयासाठी खूप फायदेशीर आहे. नंबर सात, जर तुम्हाला जेवणानंतर खूप जड वाटत असेल तर एक वेलची खावी आणि कोमट पाणी प्यावे, यामुळे अन्नपचन होते. नंबर आठ, खजुरामध्ये भरपूर जीवनसत्वे आणि खनिजे असतात, जे खाल्ल्याने शरीराला आराम मिळण्यास मदत होते. तसेच महिलांच्या आहारात नक्की खजुराचे सेवन असायला हवे, कारण त्यांना होणारा मासिक पाळीच्या त्रासांमध्ये खजूर खूपच फायदेशीर ठरते. नंबर नऊ, रात्रीचे जेवण लवकर केल्यामुळे अनेक आजारांपासून दूर राहता येते. नंबर दहा, शरीरात कॅल्शियमची कमतरता असेल तर मनुके खावेत, हे हाडे मजबूत करण्यास मदत करतात. नंबर अकरा, सर्दी, खोकला, दमा यांसारख्या श्वसनाच्या आजारांमध्ये तुळशीचा वापर महत्त्वाचा ठरतो, कारण तुळशीमध्ये शक्तिशाली कफनाशक गुणधर्म असतात, जे कफ, सर्दी कमी करण्यास मदत करतात. नंबर बारा, दात किडण्यापासून वाचवायचे असेल तर रात्री झोपताना दात घासून झोपावे. नंबर तेरा, स्मरणशक्ती वाढवायची असेल तर जिरे खावेत. नंबर चौदा, वारंवार शिंका येत असेल तर ताजी हिरवी कोथिंबीर ठेचून चघळल्याने शिंका येणे थांबतात. नंबर पंधरा, कोरा चहा पिल्यामुळे लठ्ठपणा वाढत नाही. नंबर सोळा, अधिक प्रमाणात तंबाखू, गुटखा या पदार्थांचे सेवन केल्याने कर्करोग होतो. नंबर सतरा, चेहऱ्याला ग्रीन टीचे पाणी लावल्याने चेहऱ्यावर अकाली दिसणाऱ्या वयाच्या खुणा देखील नियंत्रणात राहतात. नंबर अठरा, उन्हाळ्यात शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी दिवसभरात जास्तीत जास्त पाणी व फळांचा रस घ्यावा. नंबर एकोणीस, बटाट्याचा रस डोळ्यांभोवती काळ्या वर्तुळांवर लावा, याने डार्क सर्कलच्या समस्या दूर होतात. नंबर वीस, हळद आणि केशरमध्ये अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी गुणधर्म आढळतात, जे आपले हाडे मजबूत करतात आणि सांधेदुखी कमी करतात. यामुळे हळद आणि केशर मिसळून दुधाचे सेवन करणे खूप फायदेशीर ठरते.
नंबर एकवीस, गर्भवती महिलांसाठी नाशपती खाणे अमृतासारखे आहे. त्यात आढळणारे फॉर्मॅट बाळाला जन्म देताना उद्भवणाऱ्या समस्यांपासून वाचवते. नंबर बावीस, ज्या लोकांना मूळव्याधाची समस्या आहे त्यांनी गुळाचे सरबत बनवून प्यावे. नंबर तेवीस, रात्री झोपण्यापूर्वी चार बदाम खाल्ल्याने चेहऱ्याची त्वचा चमकदार आणि स्वच्छ राहते. नंबर चोवीस, कोणत्याही लोखंडी कढईमध्ये खोबरेल तेल गरम करा आणि तेल गरम करताना गॅस मंद ठेवा आणि त्यात कढीपत्ता टाका आणि हे तेल काळे होईपर्यंत उकळून घ्या आणि हे तेल केस धुण्याच्या आधी केसांना लावा. यामुळे केस गळण्याची समस्या कमी होते आणि केस नॅचरली काळे होतात. नंबर पंचवीस, कोल्ड्रिंक पिल्यानंतर लगेच किंवा आधी च्युइंगम खाऊ नये. दोन्ही मिळून सायनाईड तयार होते. हे विषाप्रमाणे असते. नंबर सव्वीस, मधुमेह टाळण्यासाठी करवंदाच्या रसात चिमूटभर हळद मिसळून सकाळी प्या. याने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. नंबर सत्तावीस, पोटातील अल्सरच्या त्रासाने जर जळजळ होत असेल तर सकाळी थंड दूध प्यावे. याने आराम मिळेल. नंबर अठ्ठावीस, चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी रात्री झोपताना कच्चे दूध लावा. याने चेहऱ्यावर ग्लो येतो. नंबर एकोणतीस, रात्री झोपताना चेहरा नेहमी स्वच्छ धुवा. याने चेहऱ्यावर पिंपल्स येत नाही आणि चेहरा क्लीन राहतो. नंबर तीस, केसांना नियमित दही लावल्याने केसांचा कोरडेपणा आणि केसातील कोंडा कमी होण्यास मदत होते. नंबर एकतीस, चेहऱ्यावरील काळे डाग घालवण्यासाठी बटाट्याचा रस आणि टोमॅटोचा रस एकत्र करून चेहऱ्यावर लावा. याने चेहऱ्यावरील डाग कमी होतात. नंबर बत्तीस, कधीही उभे राहून पाणी पिऊ नये. नेहमी बसूनच पाणी प्यावे. नंबर तेहतीस, जर तुमचे हातपाय काळे पडले असेल तर बेसन आणि हळद आणि लिंबू किंवा दही टाकून हातपायांना लावावे. याने टॅनिंग कमी होईल. नंबर चौतीस, मोबाईल बघताना नेहमी लांबूनच बघावा, नाहीतर चष्मा लागू शकतो. नंबर पस्तीस, नेहमी आरोग्य निरोगी ठेवायचे असेल तर नेहमी सकाळी लवकर उठा आणि लवकर झोपा. याने तुम्ही निरोगी राहाल आणि आरोग्यही चांगले राहील. या निरोगी राहण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन टिप्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.